Young Boys Educational and Industrial Circle Dhule संचालित इस्लाहुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळेच्या विद्यार्थिनींची उंच भरारी. आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी गांधी रिसर्च फाउंडेशनच्या जिल्हास्तरावर गांधी कथा परीक्षा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये इस्लाहुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळेच्या विद्यार्थिनींनीही सहभाग घेतला आणि त्यात प्रथम पारितोषिक मेहरीन रिदा अझीम अहमद आणि द्वितीय पारितोषिक अन्सारी सारा जमील अहमद यांना मिळाले. दोन्ही विद्यार्थी सातवीत आहेत. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पांडुबापू माळी मनपा शाळा शिरपूर येथे या विद्यार्थिनींचे प्रमाणपत्र व मेडल आणि शाळेला ट्रॉफी देऊन त्यांना गौरविण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, कार्यकारिणी व सदस्य यांनी शाळेचे मुख्याध्यापक श्री शमसुल हसन सर व इतर शिक्षकांनी दोन्ही विद्यार्थिनींना व मार्गदर्शक शिक्षिका आमेना मॅडम, शबीना मॅडम, शाहीन मॅडम यांना शुभेच्छा देऊन गौरविण्यात आले.